रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीनं बळीराजा दिन साजरा. इडापिडा टळो, बळीचं राज्य येवो. म्हणीप्रमाणे इडापिडा म्हणजे संकटे आणि बळीचं राज्य म्हणजे राजा बळीच्या राज्यातली सुखसमृद्धी होय. हे वाक्य दिवाळी पाडव्याला विशेषतः भाऊबीजेच्या दिवशी वापरलं जातं. याचा अर्थ असा आहे की सर्व संकटे दूर व्हावीत आणि राजा बळीराजाच्या राज्यात जशी सुखाने आणि समृद्धीची स्थिती होती तशी स्थिती यापुढे राहावी, अशी मनोकामना करत ओबीसी क्रांती मोर्चाच्या वतीनं भंडारा जिल्ह्याच्या पिंपरी येथे बळीराजा दिन साजरा करण्यात आला.